सांगाल, आज कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, कशा पद्धतीने आणि कसं नियोजन केलं आणि कसे पुरस्कार वाटप करण्यात आलेले आहे?
घ्या पुढे या गुलेश. आज पत्रकार सेवा संघाच्या माध्यमातून या विभागातील जी जी लोक या संघाला जोडले, जे जे वृत्तपत्र या संघाला जोडले आणि या संघामध्ये या वृत्तपत्रांमध्ये काम करत असताना जी लोक वंचित राहिले की ज्यांना काम तर करतायत पण पुरस्कार कधी मिळाले नाही, अशा दुर्लक्षित व्यक्तींना आपण सन्मानित केलं, पुरस्कृत केलं.
किती पुरस्कार देण्यात आले आणि कशा पद्धतीने?
आज लासूर स्टेशन येथे पत्रकार सेवा संघ व दैनिक सह्याद्रीचा राखणदार या संयुक्त विद्यमाने आपण 70 सन्मानित व्यक्तींचा आदरणीय अध्यक्ष जराड सर आणि मान्यवर यांच्या हस्ते लासूर स्टेशन येथील स्वराज लॉन्स या ठिकाणी पार पडला. यामध्ये अनेक कृषीतज्ञ असतील किंवा सामाजिक क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते असतील. यामध्ये एक महिला अशी होती की त्या महिलेने त्यांच्या पतीचं निधन झाल्यानंतर दोन मुलींना लहानपणापासून शिकून दोन्ही मुली पोलीस केलेल्या आहेत. कुटुंबाला कुठलाही आधार नसताना स्वतः शेतीमध्ये काम करून दोन मुलींना पोलीस केले. आज दोन्ही मुली मुंबई, एक मुंबई पोलीसला आहे, एक महाराष्ट्र पोलीसला. त्यामुळे त्या महिलेचा जो आपण आदर केला तो आदर खूप चांगला होता. त्या महिलेने ती भावना बोलून दाखवली की मी ज्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये माझ्या मुलींना पोलीस केलं किंवा स्वतःच्या पायावर उभं केलं, अशा प्रकारचा माझा दुर्लक्षितपणा काही समाजाचा होता, परंतु पत्रकार लोकांनी त्याची <clears throat> दक्षता घेऊन तो सन्मान केला, त्याचे त्यांनी आभार मानले. त्यानंतर लासूर स्टेशन येथील गणेश भाऊ व्यवहारे होते. त्यांनी आतापर्यंत कोरोनाच्या काळामध्ये स्वतःच्या दोन VIP गाड्या होत्या, त्या अँब्युलन्स केल्या होत्या. आणि कोरोनाच्या काळामध्ये जिल्हा शासकीय रुग्णालय असेल किंवा दुसरं कोणतंही हॉस्पिटल असेल, या ठिकाणी कोरोना काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात रुग्णांचे जीव वाचवले. त्यानंतर एक ढोरेगाव आहे, त्या ठिकाणी गणेश राऊत होते. गणेश राऊतांनी आतापर्यंत ढोरेगाव, मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रस्त्यावर जे अपघात होतात त्या अपघातामध्ये आतापर्यंत किमान 1100 ते 1200 जणांचे प्राण त्यांनी स्वतः वाचवले. त्या व्यक्तीचा त्या ठिकाणी आपण सन्मान केला आहे. त्यामध्ये लासूर स्टेशन येथे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यामध्ये एक महिला आहे, ती महिलांनी किमान आतापर्यंत 1200 ते 1300 PM केलेत मृतदेहांचे, त्या महिलेचा आपण या ठिकाणी सन्मान केला आहे. त्यामुळे अशा अनेक शिक्षण क्षेत्र असेल, कृषी क्षेत्र असेल, आरोग्य क्षेत्र असेल, या क्षेत्रातील लोकांचा आपण या ठिकाणी सन्मान केला आहे.